नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी 24 तासात जेरबंद. अहिल्यानगर शहर कोतवाली पोलिसांची दमदार कामगिरी. अहिल्यानगर शहरातील महिला नामे संगीता नितीन जाधव, वय 35 वर्ष, मयत, राहणार मोहिनीनगर, केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर व आरोपी नामे सारस दत्तू सुरवसे, वय 29 वर्ष, राहणार सदर याचे गेल्या 3-4 वर्षापासून प्रेमसंबंध असल्याने ते सोबत राहण्यास होते. दोघेही मोलमजुरीचे काम करीत होते. गेले एक महिन्यापासून त्यांच्या नात्यात दुरावा येऊन वादाचे प्रमाण वाढले. त्यातून दिनांक 24/2/2025 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात मोहिनीनगर, केडगाव येथे आरोपी नामे सारस दत्तू सुरवसे व 29 वर्ष याने महिला नामे संगीता नितीन जाधव, वय 35 वर्ष हिचा गळा आवळून तिचा खून करून तेथून पळून गेला. मयताची बहीण यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 145/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 115(2), 352 प्रमाणे दिनांक 25/2/2025 रोजी 23:24 वाजता दाखल करण्यात आला होता. आरोपी हा कोणत्याही प्रकारे मोबाईल वापरत नसल्याने, मिळेल तेच काम मोलमजुरी करीत असल्याने त्यास पकडण्याचे आव्हान कोतवाली पोलिसांपुढे होते. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्याकडे होता. आरोपीचे शोधकामी वरिष्ठ अधिकारी यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी कंबर कसली व गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व पोलीस अंमलदार यांची टीम तयार करून त्या आरोपीचे मूळ राहते ठिकाण माळी गल्ली, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, आरोपीचे जवळचे नातेवाईक यांचे राहते ठिकाण चाकण, जिल्हा पुणे तसेच केडगाव परिसरात रवाना केल्या.
आरोपीने त्याच्या नातेवाईकांना संपर्क केल्यास त्याचा ठावठिकाणा मिळू शकेल. या अनुषंगाने आरोपीचे नातेवाईकांचे मोबाईल नंबर प्राप्त करून मोबाईल सेलमार्फत त्यावर लक्ष केंद्रित केले. त्याचप्रमाणे त्याच्या राहत्या घरी कर्जत येथे साधे वेशातील पोलीस अंमलदार यांना वॉचकामी ठेवले. दिनांक 26/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता आरोपी सारस दत्तू सुरवसे व 29 वर्ष याने माळीवाडा परिसरातील रोडवर कपडे विक्री करणाऱ्या इसमाच्या मोबाईलवरून त्याच्या आईच्या मोबाईलवर संपर्क केल्याचे समजले. त्यावरून सदर कापड विक्रेता याच्याकडून माहिती घेतली असता नमूद आरोपीने त्याच्याकडून एक लाल रंगाचा टी शर्ट, काळ्या रंगाची नाईट पॅन्ट विकत घेतली व तो माळीवाडा बस स्थानकाच्या दिशेने गेल्याचे समजल्याने त्याची तसेच त्याने खरेदी केलेल्या नवीन कपड्याचे वर्णन याची माहिती सर्व तपास टीम यांना देण्यात आले. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना पोलीस स्टाफसह कर्जत येथे रवाना केले. नमूद आरोपी नामे सारस दत्तू सुरवसे व 29 वर्ष हा त्याच्या राहत्या घरी आल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून कर्जत पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांचे मदतीने सापळा लावून त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले व कोतवाली पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग श्री अमोल भारतीय सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kunal Sapkale, police head constable Rajendra Auti, Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Sandeep Pitale, Salim Shaikh, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Abhay Kadam, Atul Kajale, Suraj Kadam, Sachin Lolge, Amol Gade, Sanket Dhivar, Ram Handal, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू तसेच कर्जत पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे police constable Prakash Dandade, Kiran Borade, Pratap Devkate, home guard Nevase यांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.